तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी खूपच महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करेल की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जी माहिती आहे ती तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने मिळून जाईल. आणि लाडके भाऊ जरी पाहत असतील तरी पहा, जेणेकरून तुमच्या घरी ज्या कोणी महिला असतील त्यांच्या त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाचा असा व्हिडिओ होणार आहे, लक्षात घ्या. तर लोकमतमध्ये आर्टिकल आलेलं आहे, आपण पाहू शकता ह्या स्क्रीनवरती. नव्याने पात्र ठरणाऱ्या लाडक्या बहिणींना केव्हा मिळणार लाभ, म्हणजेच काय तुम्हाला समजलंच असेल की नव्याने ज्या पात्र होणाऱ्या महिला आहेत, ज्या मुली आहेत, आपल्या लाडक्या बहिणी आहेत, त्या नव्याने पात्र झालेल्या महिलांना लाभ कधी मिळणार, म्हणजेच काय, जेव्हा त्या ॲप्लिकेशन करायचं होतं, फॉर्म द्यायचा होता लाडक्या बहीण योजनेचा, तेव्हा काही महिला ज्या आहेत त्या पात्र नव्हत्या. म्हणजे जी ladki bahin yojana आहे ती एकवीसच्या पुढचं वय लागतं ना, तर त्या महिला एकवीस पात्र नव्हत्या. पर परंतु आता काही महिला त्यांचं वय एकवीस पूर्ण झालेलं आहे, बरोबर. तर त्या महिलांना लाभ कधी मिळणार आणि त्यांना फॉर्म भरायला किंवा त्यांना अर्ज करायला कधी चालू होणार, तर ह्या सगळ्या संदर्भात खूप महत्त्वाचे अपडेट आहे. मी आर्टिकल वाचतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. विधानसभा निव निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने जाहीर केलेल्या ladki bahin योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस होती. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी जे महायुती सरकारने आहे जाहीर केलेली ladki bahin योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख काय होती, तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि त्यानंतर पात्र झालेल्या ज्या महिला आहेत त्यांचं काय, बरोबर. त्यानंतर अनेक महिलांनी वयाची एकवीस वर्षे पूर्ण केली असून त्या या योजनेसाठी पात्र ठरत आहेत. तसेच त्यांचे अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद ठरले, त्यांनाही पुन्हा अर्ज करायचे आहेत. मात्र अर्ज नोंदणी सुरू नसल्याने या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार का, असा प्रश्न आहे. यावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत बैठकीत निर्णय होणे अपेक्षित आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला समजलंच असेल की काही महिलांचे अर्ज तांत्रिक कारणामुळे बाद ठरले होते, त्यांना देखील आता अर्ज करायचे आहेत. आणि ज्यांनी वयाची एकवीस वर्षाची जी पात्रता आहे ती पूर्ण केलेली आहे त्यांना देखील आता अर्ज करायचे आहेत. परंतु ही अर्ज नोंदणी प्रक्रिया चालू नसल्यामुळे, या कारणामुळे त्यांना आता अर्ज करता येत नाही. तर ह्या बाबतीत, ह्या बा संदर्भामध्ये या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणे खूप अपेक्षित आहे, असे या ठिकाणी सांगण्यात येते, लक्षात घ्या. तेरा लाखावर महिला ठरल्या अपात्र. आता तेरा लाखा तेरा लाख ज्या मै महिला आहेत त्या अपात्र ठरल्यात असं इथे सांगण्यात येत आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी एक जुलै ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची मुदत होती. या काळात सुमारे अडीच कोटी महिलांना महिलांना अर्ज केले आणि त्यांना या योजनेद्वारे आर्थिक मदत मिळाली. तर ह्या सं जे वेळ आहे एक जुलै ते पंधरा ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीस, त्यामध्ये अडीच कोटी महिला जे आहेत लाडक्या बहिणी आहेत त्यांनी अर्ज केले आणि या योजनेद्वारे आर्थिक मदत देखील त्यांना मिळालेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर तेला तेरा लाखांवर महिलांना योजनेतून अपात्र ठरवण्यात आले आहे. या निवडणुकीनंतर तेरा लाख ज्या महिला आहेत त्यांना योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. अपात्र महिलांना सुमारे नऊशे कोटी रुपयांचा लाभ देण्यात आला आहे. अपात्र लाभार्थ्यांचा छाननीसाठी प्राप्तिकर विभागाकडून डेटा गोळा केला जात आहे. या योजनेतून मिळणाऱ्या पैशाचा वापर सामूहिक उन्नतीसाठी करणाऱ्या मै महिला गटांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आखण्यासाठी घोषणा सरकारने केली आहे. मात्र ही योजना काय असेल व ती कधीपासून अंमलात येणार याबाबत अजून स्पष्टता नाही आहे, लक्षात घ्या. तर या योजनेतून मिळणाऱ्या पैशांचा जो सामूहिक उन्नतीसाठी वापर करणाऱ्या महिलांना जे आहे ते गट गट जे आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. परंतु ही योजना काय असेल व ती कधीपासून अंमलात येणार आहे याबाबत अजून स्पष्टता आलेली नाही, लक्षात घ्या. दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांनी आतापर्यंत घेतला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेचा लाभ. दो दोन कोटी सत्तेचाळीस लाख ज्या महिला आहेत त्यांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेचा. आणि छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी करण्यात आलेली आहे. अद्याप हालचाल नाही. राज्य म मंत्रिमंडळाने या योजनेसाठी पुन्हा नोंदणी नोंदणी सुरू करण्याचा निर्णय घेतला तरच नव्याने पात्र ठरणाऱ्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. मात्र या संदर्भात अद्याप कोणताही कोणतीही हालचाल नसल्याने महिला व बालकल्याण विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितलेले आहे. तर राज्य मंत्रिमंडळात योजनेसाठी काही नोंदणी सुरू करण्याचा निर्णय घेतला तरच नव्याने पात्र ठरणाऱ्या महिला योजनेसाठी अर्ज करू शकतील, लक्षात घ्या. परंतु या बाबतीत अजून कुठलीही माहिती किंवा कुठलाही निर्णय झाला नाही असे एका अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे. या संदर्भातील मूळ शासन निर्णयात शासन निर्णयात जी मुदत होती त्या त्याची अंमलबजावणी आम्ही केली. अर्ज पुन्हा पुन्हा सुरू करण्याबाबत मंत्रिमंडळ निर्णय घेईल असं आदिती तटकरे जे आहेत महिला व बाल कल्याण मंत्री त्यांनी सांगितलेले आहे की जी अंमलबजावणी केली होती, ज्या महिलांनी अर्ज केले होते त्यांना मदत पुरवण्याचं आम्ही काम केलेलं आहे, लाभ देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आता पुन्हा अर्जाची प्रक्रिया सुरू करण्याचा जे निर्णय आहे तो शासनच घेऊ शकतं असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती मिळालीच असेल. तर नव्याने पात्र ठरणाऱ्या ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना लाभ कधी मिळणार आणि ज्यांनी वयाची अट पूर्ण केली एकवीस वर्षे त्यांना हा लाभ मिळालाच पाहिजे. आणि काही महिला ज्या आहेत त्यांचं तांत्रिक अडचणामुळे त्यांचे अर्ज बाद झालेले होते आणि त्यांना देखील आता तो लाभ मिळणं गरजेचं आहे, त्यांना देखील पुन्हा अर्ज करायचा आहे. त्यामुळे जी अर्जाची नोंदणी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ती लवकरात लवकर आता पुन्हा चालू झाली पाहिजे, कारण सर्व लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळाला पाहिजे, लक्षात घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद धन्यवाद. आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. अधिकृत माहिती जी येत असते शासनाकडून तीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल नक्की सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. जय महाराष्ट्र.